नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता बाप्पांची पूजा वगैरे झालेली आहे, अजून हार घातलेला नाही आणि आता मी हार बाप्पांसाठी दुर्वांचा कंठीहार बनवणार आहे. तर चला आपण कंठीहार बनवूया. तर बनवायला तो सोपा आहे, खूप काही अवघड नाही आहे. चला आपण कसा बनवायचा ते बघू. तर सगळ्यात अगोदर आमच्या बाप्पांचं दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया. तर हे आहेत आमचे बाप्पा आणि त्यांच्यासाठी मी आज कंठीहार बनवणार आहे आणि आज बाप्पांचा आहे आठवा दिवस. तर चला बघूया.
बघा, मी कंठीहार बनवण्यासाठी हा हाराचा दोरा घेतलाय आणि हे एक गुलाबाचं फूल घेतले, कारण मला त्याच्या पाकळ्या हव्या आणि ह्या मी दुर्वा आहेत ना त्या अशा जुड्या करून ठेवलेल्या आहेत, निवडून ठेवलेल्या आहेत. तर किती कोणाला एकवीसचा करायचा असेल तर एकवीसचा, अकराचा करायचा असेल तर अकराचा. तर मी त्याच्यासाठी मी हा दोरा घेते एवढा, असं हा एक डबल करून घ्यावा लागेल ना, म्हणून एक दोन हातभर दोरा घेते आणि तोडून घेते. आणि ते हे मी कशाला पण बांधायचा हा दोरा असा, त्याला इकडनं गाठ देऊन घ्यायची. अजून थोडासा दोरा घेते, अजून एक हातभर घेतलाय, थोडासा कमी जास्त झाला तर आपण परत कट करू शकतो.
ती ताट तुमच्याकडे द्या थोडं.
इकडं असं का.
हां. हं. हं.
आणि हा दोरा असा इथे मी परत बांधून घेते थोडासा.
तुम्ही हापच दिसताय आता.
हापच दिसतंय, हे दिसतंय का बरोबर?
हं. हो.
जाऊ दे, राहू दे, हापच असू. तर हा दोरा मी इथं बांधून घेतलाय आणि ह्या पाकळ्या मी अशा सोडून घेते गुलाबाच्या. तर हे आहे एक अशी गड्डी घ्यायची ह्याची जोडी दुर्वाची आणि त्याला अशा पाकळ्या लावायच्या आणि अशी ही मध्ये जो दोरा आहे ना त्याच्यात अशी बंद करून घ्यायची मध्ये. हा जो धागा आहे तो असा इकडनं टाकून त्याला गाठ बसेल असं आपण बांधून घ्यायचं. तर हे झालं, फिट्ट झालं बघा. आता दुसरी जोडी घ्यायची, त्याला गुलाबाची पाकळी लावायची आणि असं हे करायचं, ॲडजस्ट करायचं थोडंसं.
आणि असाच मी हा पूर्ण हार बनवून घेते आणि तुम्हाला पूर्ण झाल्यानंतरच दाखवते. खूप सोपा आहे हा हार बनवायला, अजिबात क अवघड नाही आहे आणि कोणालाही जमेल असा हार आहे. तर नक्की घरी करून बघा. आणि आता मी पूर्ण झाल्या बाप्पाच्या गळ्यात घालूनच दाखवते.
तर बघा, हा हार असा कंठी हार तयार झालेला आहे. आता पाठीमागून थोडासा मी कट करते, एकसारखा करते आणि इकडच्या साईडला थोडासा या साईडला दोरा लावून घेते, म्हणजे गळ्यात बाप्पांच्या असं आपल्याला बांधता येईल. हा थोडासा दोरा जोडून घेते एका साईडने. तर ह्या साईडला बघा असा दोरा बांधून घेतलेला आहे आणि इकडचा थोडासा कट करून घेते, थोडा तोडून, म्हणजे हां हे बघा, असा हार आता मी तुम्हाला बाप्पांच्या गळ्यात बांधून दाखवते. हे बघा, हां, तर मी बाप्पांच्या
हं.
हे पाठीमागचं आहे ना मी, तर ते एकसारखं करून घेते, त्या कात्रीने असं कट करून घेते. हे बघा, हे असं सारखं करून घेतलंय मी. आणि आता मी हे बाप्पांच्या गळ्यात बांधणार आहे. दिसते का बाप्पा?
हं. लाईट उगाच चालू करून ठेवली.
लाईटिंग दिसत नाही ना चांगलं?
मग काय दिसत नाही, सगळं चमकतं.
तर हे बघा कसा मस्त दिसतो हा, छान दिसतंय का चांगलं?
हो, दिसतंय.
तर हे उंच कशामुळे दिसतंय माहिती का? इथं सोंड येते बाप्पांची, त्याच्यामुळे हे थोडंसं उंच दिसतंय सोंड असल्यामुळे. मी तुम्हाला जवळून दाखवते कसं छान दिसतोय कंठीहार. तर कसा झालाय कंठीहार सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला हा दुर्वांच्या हाराचा तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.